बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीकडून सर्व भीमसैनिकांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते मंडळी माझ्यासोबत आहेत. काय शुभेच्छा देत आहेत, काय पहिली प्रतिक्रिया?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं सर्व बहुजन बांधवांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा देतोय. आणि
दोन हजार चोवीस ची जयंती पाहिली आपण, दोन हजार पंचवीस ची पाहत आहेत, तुलना केली तर काय वेगळं पाहायला मिळतंय?
वेगळं म्हणजे दोन हजार चोवीसच्या जयंतीपेक्षा दोन हजार पंचवीसच्या जयंतीमध्ये प्रचंड उत्साह आहे. लोक स्वयंस्फूर्तीनं स्वखर्चानं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत आहेत.
वाटतंय बीड जिल्ह्यामध्ये जातीपातीचं राजकारण दिसतंय?
दिसत आहे. बऱ्याच प्रमाणामध्ये या वर्षभरामध्ये शा चार महिन्यामध्ये उलाढाल झालेली आहे. नक्कीच या ठिकाणी जातीपातीचं राजकारण होत आहे, परंतु परळीमध्ये त्याचा परिणाम काही आढळून आलेला नाही. तर सर्व लोक शांततेनं एकमेकाला शुभेच्छा देत आहेत, सर्वांसोबत प्रत्येकाच्या स- सण उत्सवामध्ये सामील होत आहेत. त्यामुळे त्याचा परिणाम परळी शहरामध्ये तर कुठे जाणून आलेला नाही.
हे जातीपातीचं राजकारण कुठंतरी दूर झालं पाहिजे, सगळे समाज एकत्रीकरण आले पाहिजे, याच्यासाठी काय करायला पाहिजे?
याच्यासाठी सर्व समाज, आता बाहेरचं मला माहीत नाही, परंतु या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की जो हा वाद चालू आहे मराठा विरुद्ध वंजारी, हा कुठंतरी थांबला पाहिजे. मी दोन्ही समाजाला आवाहन करतो की आपण अनेक वर्षानुवर्षे जसं आहे आपण या ठिकाणी एकत्र नांदतात, शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतात, भगवान बाबाच्या जयंतीच्या शुभेच्छा देतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या शुभेच्छा, असा ईदच्या शुभेच्छा एकमेकाला मुस्लिम बांधव देत असतात. तर सर्वांनी मिळून हे जातीपातीचं कुठंतरी राजकारण सोडून, आदरणीय बाळासाहेब सांगतात की जाती अंताची लढाई झाली पाहिजे आणि या ठिकाणी नक्कीच परळीमध्ये ती सुरू आहे असं मला वाटतं.
बीड जिल्ह्यामध्ये तीन नारळी सप्ताह होत आहेत. ग्राउंड झिरोवर जर पाहिला गेलं तर जातीपातीचं राजकारण गाव पातळीवरले सगळे लोक एकत्रीकरण आणतात, फक्त माध्यम मीडियम मीडियावरच हे सगळं दिसतंय असं लोक म्हणतायत, त्यावर काय प्रतिक्रिया?
हे अगदी सत्य आहे. जातीपातीमध्ये भांडण लावायचं, धर्माधर्मामध्ये भांडण लावायचं, हे मीडियाच्या माध्यमातून चालू आहे. जे काही श- भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस या लोकांना मूलभूत सुविधा द्यायच्या नाहीत. लोकांनी शिक्षणाचा विचारलं नाही पाहिजे, बेरोजगाराचं विचारलं नाही पाहिजे, लोकांनी आपल्या मूलभूत सुविधा मागितल्या नाही पाहिजे. याच्यासाठी धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची आणि लोकांना याच्यामध्ये गुंतवून ठेवायचं, एवढाच अजेंडा आर एस एस आणि भाजपचा आहे.
मात्र गाव पातळीवरले सगळे लोक एकत्रीकरण आहेत असं वाटतंय?
गाव पातळीवर एकत्रीकरण आहेच ना, आहेच.
धन्यवाद. वंचित बहुजन आघाडीचे नेते या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त भीमसैनिकांना शुभेच्छा देत आहेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत पटसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.